हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि आमची अन्वी आज बरी आहे, थोडं बरं वाटतंय तिला. अं, दोन दिवस झालं खूप आजारी होती, खूप म्हणजे खूप आजारी. तर अं, झोपूनच होती एक रात, एक दिवस तर आम्हाला एक रात्र तर तिने आम्हाला जागवलं होतं.
You आम्ही बेदाव.
तर त्याच्यामुळं <clears throat> काल दवाखान्यात घेऊन गेले ते, मग आज तिला बरं वाटतंय. आज खेळत बिळत बसली, तरी खोकला येतोय, अधूनमधून खोकला वगैरे येत राहतोय तिला. तर असं काहीतरी आहे घरातलं वातावरण माझ्या, कारण अं, मी जास्त काही सेलिब्रेट करू शकले नाही नवरात्री, कारण अनुला कालच काल घटस्थापना होती. मग काल अं, काय म्हणतात त्याला, अं, तीच आजारी होती, मग काय करू पण वाटलं नाही. तरी मी देव वगैरे धुतले. त्याच्यानंतर अं, सगळं का आज मी मिनी ब्लॉग टाकलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. पण प्रॉब्लेम असा झाला की ते दोन्ही मिक्स झालेले आहेत, सो त्याच्यामुळं. आणि आजपासून मी मिनी ब्लॉग टाकायला चालू करणार आहे माझ्या लाईफचं, म्हणजे थोड्या थोड्या ह्याच्यामध्ये, म्हणजे होत नाही मला, पण मी तरी ट्राय करते, कारण घरातल्या कामाने वगैरे होत नाही जास्त. <clears throat> त्याच्यामुळं आणि काय करायचं म्हणलं, दुपारचा वेळ असतो तर दुपारच्या वेळेत दीर येऊन बसतो, तीन वाजता येतो आणि डायरेक्ट सातला जातो. मग त्याच्यामुळं काय करायला वगैरे भेटत नाही. तो घरातच बसलेला असतो, मग त्याच्यासमोर बरं नाही वाटत करायला. मला वाटलं कोणतरी आलं, मग त्याच्यासोबत बरं म्हणजे त्यांच्यासमोर नाही बरं वाटत करायला. त्याच्यामुळं मी काय शूट वगैरे करत नाही किंवा काय काहीच करत नाही, आपलं बसायचं नाहीतर झोपून जायचं. अन्वीसोबत झोपून जाते. तर तो दे सकाळी जातो बाराला कामाला आणि तीनला येतो. तीनला गेलं की डायरेक्ट सातला जायचं. अयो हळू गये पडशील. मग डायरेक्ट सातला जातो, कधी जातो कधी नाही जात, त्याचं कामाचं रुटीन असे. मग घरात कोण असलं तर मग नाही करू वाटत काय, अं, म्हणजे शूट वगैरे पण करू वाटत नाही आणि काय करायची इच्छा पण होत नाही. आणि मला कसं माणूस समोर असलं ना मला काय करायची इच्छा होत नाही आणि त्यांच्यासमोर पण असं बरं वाटत नाही. मग आता त्याच्या कामाचं रुटीन असं आहे, तर आता आपण काही बोलू पण शकत नाही त्यांना की जावा कामाला असं. आता काम करायला आले, पण आता त्यांचं कामाचं रुटीन तुम्हीच सांगा आता कसं आहे कामाचं रुटीन त्यांचं आणि काय करत असतील आणि काय नाही, त्यांचं त्यांनाच माहिती आणि ते माझ्या नवऱ्याला माहिती. सो मी जास्त मध्ये पडत नाही आणि मी बोलत पण नाही. काय बोलायला गेलं तर आपलं तोंड वाकडं दिसतं, आपलं तोंड दिसतं, त्याच्यामुळं मी काय बोलायला जात नाही. तर जाऊ दे. आणि इथं आज आमच्या म्हणजे घटस्थापना झालेली आहे मम्मीच्या इथे. तर बघा आता बघू शकता तुम्ही, घट वगैरे बसवले, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकले, आता पण इथे मी दाखवते. अशा प्रकारे आम्ही मम्मीच्या इथं घट बसवतो. तर मम्मीच्या इथे आज आलेले आहे मी, कारण कसं मला थोडं मोकळं पाहिजे, चा असं थोडं म्हणजे बोलायला बरं पडतं आपल्याला, मोकळं पण वाटतं थोडं, त्याच्यामुळं मी मम्मीकडे येऊन जाते. ते बसलेले असतात घरात. तर इथं बघू शकता तुमचे,
खिडकी बंद कर. ओय
बघा इथं अशा प्रकारे घट बसलेले आहेत.
ओय, खिडकी
हो मम्मा, तर
खिडकी बंद कर.
हां, बंद केली आहे खिडकी. तर अशा प्रकारे घट वगैरे बसलेले असतात.
कर कर तू जा.
हं. पडशील परत, आगाऊपणा करायला जाऊ नको. तर तुम्ही मग त्याच्यामुळे मला टाईम भेटत नाही आहे, मला काहीच करायला टाईम भेटत नाही आहे. असं रुटीन चाललं आहे की काम करतो तोपर्यंत मग ते नसतं आणि ते काम झाल्यावरच येतात, मग आराम करायला वगैरे असं वेळच भेटत नाही, असं झालं आहे. मग त्याच्यामुळं गॅप गॅप पडतो आहे व्हिडिओजमध्ये, सगळ्यामध्ये गॅप पडतो आहे.
हे मेलेलं
ठीक आहे, जाऊ दे आता काय करणार. सो असं काहीतरी रुटीन आहे. त्याच्यामुळे तुम्ही म्हणत असाल ही व्हिडिओ रोज नाही टाकत आहे व्हिडिओ, माझाही लॉस झाला आहे. माझंही पूर्ण यूट्यूब म्हणजे पूर्ण डब्ल्यू टी माझा पूर्ण कमी झाला आहे.
चलो
मी फक्त पाचशे डब्ल्यू टी राहिला होता, माझं चॅनल मोनो होणार होतं. पण अशा ह्याच्यामुळे म्हणजे अशा रुटीनमुळे माझाही डब्ल्यू टी कमी झाला, माझं पूर्ण चॅनल ठप्प पडलं आहे. आता नव्याने सुरुवात करायची. आता नव्याने सुरुवात करायची म्हटल्यावर तुम्ही माहिती आहे किती मी इतकी कष्ट घेतले होते तेव्हा, टायमावर व्हिडिओ टाकणं, टायमावर बोलणं, सगळ्या गोष्टी टायमावर करणं, पण आता ते काहीच होत नाही आहे.
यू आपण
त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला आहे, पण ठीक आहे, कवर करते मी. कसं कवर करेन आता मला नाही माहिती. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि अशाच सपोर्ट करत राहा. आतापासून न्यू <laughs> आतापासून न्यू स्टार्ट करणार आहे, तर तुम्ही सपोर्ट करा हीच अपेक्षा करते मी तुमच्याकडनं.
बाय बाय.
आणि आणि असेच व्हिडिओ बघत राहा. शॉर्ट व्हिडिओ पण टाकत जाईन, मिनी ब्लॉग पण आता टाकत जाईन. प्रयत्न करत प्रयत्न करते मी, म्हणजे हे देत नाही आहे, प्रयत्न करीन नक्की टाकायचा चांगले चांगले व्हिडिओ. टाईम भेटत नाही, दरवेळेस पटपट पटपट करावं लागतं. सकाळी नवरा जातो कामाला, त्याच्यासाठी पटकन करावं लागतो. जरी नवरा डबा घेऊन जाणार असेल तर त्यांच्यासाठी दिरासाठी उठावं लागतं. अशी जा चालू आहे काहीतरी धावपळ माझी.
छोटू छोटू
त्याच्यामुळं सकाळचं हे असं काहीतरी असतं आणि मग दुपारचं मग तुम्हाला सांगितलं आता प्रॉब्लेम काय आहे, त्याच्यामुळं मला काही करता येत नाही आहे शूट पण आणि काहीच बोलता येत नाही आहे, असं झालं आहे. आणि किती वेळा तर मग म्हणजे घर जवळच आहे पण मम्मीकडे यायचं पण मला नको वाटतं. आणि मी झोपलेली असते, तिला तिकडं झोप येते.
छोटू
माझा नवरा म्हणतो तू तिकडं जाऊन बसत जा, पण नाही ना, मला नाही येत तिथं झोप वगैरे आणि मला इथं नाही येऊन येऊन बसू वाटत.
छोटू
आता ह्या अन्वी तिकडं झोपते, मग मी जाऊ दे म्हणते, काय काय करायचं आहे आपलं, थोडं आपल्याला पण आराम आला, आपल्याला पण रेस्ट भेटावं म्हणून मग मी पण झोपून जाते तिच्यासोबत.
छोटू छोटू तुम्ही काय काही
मग असं होतं, त्याच्यामुळं ब्लॉग वगैरे यायला थोडं मुश्किल होतं, ब्लॉग वगैरे टाकायला मुश्किल व्हायला लागले, त्यामुळे मग मागं पुढं व्हायला लागलं माझं.
चॉकलेट
ठीक आहे, होईल थोड्या दिवसात नीट मागं पुढं. आता आमचं चाललं आहे वेगळ्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं शांत बसले मी.
छोटू
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हे देखो.